ईशानला बघा, ईशान अजून लहान आहे.
हं.
ईशानचं वय आत्ताशी आठ.
तो बघतो बिग बॉस, आई दिसावी म्हणून समोर.
नाही तो नाही, नाही त्याला म्हणजे मम्मा कधी पण शूटिंगला जाते त्याला माहिती आहे.
हं.
बिग बॉसमध्ये जाणार त्याला माहिती होतं, तर त्या मम्माने त्याला अगोदरच सांगून ठेवलं होतं की तू बिग बॉसबद्दल कोणाला सांगायचं नाही स्कूलमध्ये.
हं.
तर काय व्हायचं, कधी-कधी माझी आई बोलून जायची बिल्डिंगमध्ये. तर मग ती मम्मा तो मम्माला कंप्लेंट करायचा, मम्मा मी बोललो ना, आई बोलली.
आजी बोलली. <chuckles>
तर बोललो अरे, मग आईला बोललो, आई तुम्ही बोललात का? अरे त्या लोकांना कसं माहीत पडलंय काय माहिती तू बिग बॉसला जाते. म्हणजे आई पण बोलते.
हं.
तर ईशानला एवढं होतं की मम्मा माझी बिग बॉस झाले, तो तर मी स्कूलमध्ये कोणाला सांगू की नको सांगू? नको सांगूस तू. म्हणजे तो त्याला हे आहे की जाऊ दे मम्माला, मम्मा मी बघीन. सगळ्यांना स्कूल, अख्ख्या स्कूलमध्ये माहिती आहे की त्याची मम्मा स्कूल याच्यामध्ये, पण त्याला कोणी असं बोलत नाही की तुझी मम्मा अशी का वागते. कधी आजपर्यंत त्याला असं माहिती पण नाही पडलं.
अजून कोणी बोललं नाहीये.
नाही नाही, फक्त त्याचा जो अकाउंट आहे म्हणजे इन्स्टावरती, त्याच्यावरती लोकं खूप घाण घाण बोललेत. तर त्याच्याकडे मी मो त्याच्याकडे त्याचा मोबाईल असतो, म्हणजे त्याच्याकडे म-, मम्माने त्याला मोबाईल दिला आहे स्पेशली की कुठल्या मित्राकडे जातो बिल्डिंगमध्ये तर तिकडे मोबाईल घेऊन जा, तिकडनं कॉल कर, घ्यायला ये, सोडा, तू पर्सनली एकटा लिफ्टमधनं येऊ नकोस.
हं.
तर तो कधी कधी बघतो इन्स्टावरती, डॅडा मला काहीतरी मेसेज आला असं दाखवत होतो. पण मी बघणार एवढं घाण घाण बोलतात त्याला, पण त्याला तरी नका बोलू, मला बोला, मी ऐक मी ॲग्री आहे, माझा भाऊ ॲग्री आहे, माझी बा-, हे आहे, माझी बायकोला तुम्ही काही बोला चालेल, त्याला नका बोलू.
हं.
बोलतात लोक, त्याला त्याच्याबरोबर माहिती नाही. एकदा याचा एक इन्सिडेंट सांगतो. ईशानला ताप होता, आता हल्लीची गोष्ट आहे. तर जेव्हा ती आर्या ईशानबद्दल बोलली होती, तर तो त्याला ताप होता, माझ्या मांडी झोपून आपला तो असा बस झोपला होता.
हो.
जसं रीती त्याची मुलं आहे, ईशान आमच्या सगळ्यांचा आहे, हं माझा नाव का घेतला? तो पटकन उठला आणि बघायला लागला, कोण काय मला बोलला. तो ती आर्या तुझ्या मम्माला अशी अशी बोलली. मग मम्माने तिला मारलं काय?
<chuckles>
तो नाही, मम्माला काय, मम्मा कशा मारलं? हा नशीब. तर मला कोण बोललं तर मम्मा सोडणार नाही, असा तो त्याची वे-, हे होता. तर त्याला माहिती आहे की माझी मम्मा माझ्यासाठी भांडेल.
प्रतिक्रिया.
पण मम्मानी काय केलं, ती सॉरी बोलली, सॉरी बोलली, मग ठीक आहे जाऊ दे, सॉरी बोलली ना मग जाऊ दे. मग तो गेला बेडरूममध्ये झोपून गेला. म्हणजे ईशानला फक्त एवढंच माहिती, माझं नाव काय घेतला.
हं.